महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर आमचा पसारा निघालेला आहे कपाटातला, तर त्याच्यामध्ये ना हा घागरा निघाला आहे माझा. तुम्ही बघा किती छान आहे हा घागरा. आणि हा ते नाही येत मामा, सरक, ते नाही येत तुला.
मला हे घाल. मम्मा, हे घाल.
तर हे जरी किती छान आहे बघा. हे मी लग्नाच्या अगोदर घेतलं होतं, तेव्हा ट्रेंड निघाला होता घागरा घागरा घागरा. तर हा फक्त 1,500चा घागरा आहे, बघू शकता. आणि खालचा लेहंगा तर इतका मस्त आहे ना, मला खूप आवडला होता आणि एकदम स्वस्तात असा भेटलेला आहे. तर हा माझा घागरा आहे आणि मी एकदाच I think घातला असेल बड्डेला वगैरे, नाहीतर कशाला बड्डेलाच घेतला असेल I think. तर मला तर लई आवडला.
मम्मा, मला पण बर्थडे लागायचो.
पण प्रॉब्लेम असा झाला आहे की आता ह्याचा ब्लाऊज काही येत नाही आहे, माझा ब्लाऊज चेंज करावा लागेल आणि ही पट्टी काढून दुसऱ्या ब्लाऊजला लावावं लागेल.
मला पण बर्थडे.
मला तर असंच वाटतंय, कारण आता तर येत नाही आहे हा. सो
मम्मा, मला पण बर्थडे लागायचो.
मस्त म्हणजे एक नंबर असा घागरा आहे, तुम्ही बघू शकता. आणि यूजला पण आले नाही. आणि याला झालर बघा पण किती जुनं झालेलं आहे ते, आणि सगळं काळं निळं झालेलं आहे, कारण लई जुनं आहे. आता किती वर्ष झाले असतील, I think 6-7 वर्ष तर झाले असतील ह्याला घेऊन. आणि घागरा अजून बघा चांगल्या कंडिशन, चांगले काय मी घातलंच नाही तर चांगल्या कंडिशनमध्येच राहणार आहे.
चला अजून बर्थडे आणा.
आणि ह्याला 2-3 वेळा अल्टर केलं, काय कमीच होत नव्हता, लई मोठा होता घागरा. आणि माझ्या मम्मीने केलेला आहे अल्टर. आणि तुम्ही बघू शकता खालचं किती मस्त आहे असं. हा I think निघालेलं आहे थोडंसं, पण ठीक आहे ना, पण चांगलं तर आहे.
चल.
आणि कुठे काहीच हे झालेलं नाही, मस्त असं घागरा आहे माझा.
केक करा. केक आणायला केक आणायला.
हे काय बोलूच देत नाही पोरगी. तर मस्त, मला तर लई आवडला. आणि हा एक आहे लग्नाचा दुपट्टा, तुम्ही बघू शकता, ओढणी नाही का लग्नात घेतात ती. तर हे आम्ही चॉईस केली होती, म्हणजे मम्मीकडं नव्हतं आमच्या दारात लग्न होतं, सो आमच्याकडनं पण होतं हे, आणि त्यांच्याकडनं होतं ते मी तिकडंच सोडून आले. नाही, I think आणलं आहे मी, आणलं आहे, पण ते मम्मीच्या कपाटामध्ये असेल, तर हे माझ्या कपाटामध्ये होतं. तर हो का, असं एक आहे. आणि त्यांचा लालवाला आहे, म्हणजे त्यांनी दिलेला, नवऱ्याकडच्यांनी दिलेला. आणि हा आम्ही चॉईस केलेला. ही बहिणीची चॉईस आहे माझ्या, मला खूप आवडली होती चुनरी. तर अशा प्रकारे लग्नाची चुनरी माझी आहे, बघू शकता तुम्ही. जरी काय झालं तर व्हिडिओमध्ये चांगली राहील आहे ते. आणि लग्नाचा शालू पण एक दिवशी नक्की दाखवेल तुम्हाला. दाखवायचं काय आहे ते तर मम्मीनेच घेतलेला, नवऱ्याने घेतला नव्हता, तर तोही दाखवेल तुम्हाला.
तर बघा, असा काही आहे माझा घागरा आणि मस्त दिसतो असा. आणि अनुला घालत होते मी, अनुला म्हणजे ही वडणी हे करत होते, पण पोरगी नको म्हणती ही ओढणी. एकदम मस्त आहे, अशी चुंदरी पण मस्त आहे, चांगली जरी आहे अशा प्रकारे. तर मला खूप आवडला होता, बघता क्षणी हा घागरा मला आवडला होता. आता एखादं फंक्शन वगैरे असेल तर त्याच्यामध्ये घालेल. आणि कसं हाईट कमी आहे ना, त्याच्यामुळं जास्त म्हणजे सूट नाही होत, पण ठीक आहे ना, कधी तर घालायला चांगलं आहे. आणि हिल पण असते, त्याच्यामुळं काय प्रॉब्लेम होत नाही. तर चला, आजचा घागरा हा माझा घागरा तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो का, मस्त आहे, मला तर खूप आवडला होता घागरा. चल, थोड्या वेळाने भेटते मी तुम्हाला. बाय बाय कर ग.